नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जनकल्याण संवाद पदयात्रेचा दणकेबाज प्रारंभ जत तालुक्याचे नंदनवन करणार तम्मनगौडा रविपाटील. जत तालुक्याचे नंदनवन करण्याचे स्वप्न उराशी बाळगून जनतेशी संवाद साधण्यासाठी पदयात्रा सुरू केली आहे, असे मत भाजपचे जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रविपाटील यांनी जिरग्याळ तालुका जत येथील संवाद सभेत व्यक्त केले. तम्मनगौडा रविपाटील यांच्या नेतृत्वाखाली जनकल्याण संवाद पदयात्रेच्या दुसऱ्या टप्प्याचा आज बुधवारी खलाटी येथील श्री लखाबाई मंदिरात दणकेबाज प्रारंभ झाला. खलाटी ते मिरवाड व मिरवाड ते जिरग्याळ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी पदयात्रा समितीचे अध्यक्ष शिवसेना संपर्क प्रमुख निवृत्ती शिंदे सरकार, सरपंच परिषदेचे माजी तालुकाध्यक्ष बसवराज पाटील, पाणी संघर्ष समितीचे नेते सुनील पोद्दार, भाजप नेते रामचंद्र पाटील, भाजप जिल्हा उपाध्यक्ष कामण्णा बंडगर, विजय पाटील, जिरग्याळचे उपसरपंच तानाजी पाटील, मिरवाडचे सरपंच पोपट सौदे, बाजचे माजी सरपंच संजय गडदे, पिरू कोळी, नरेंद्र कोळी उपस्थित होते. तम्मनगौडा रविपाटील म्हणाले की स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात जत तालुक्यात झालेल्या विकासाचा लेखाजोखा मांडण्यासाठी आपण जनकल्याण संवाद पदयात्रा काढली आहे. स्वतः एक एकशे सत्तर किलोमीटरहून अधिक प्रवासी पायी केला आहे. या पदयात्रेहून हजारो म माता भगिनीशी संवाद साधून आशीर्वाद घेतले आहे. संपूर्ण तालुक्याचे प्रश्न समजावून घेतले आहेत. महिला व तरुणांच्या हाताला काम, शेतीला पाणी हा आपला प्रमुख उद्देश. विशेषतः महिला भगिनीसाठी दोनशे कोटी रुपयाचा प्रकल्प उभा उभा करणार आहे. महिलांसाठी सुरू असलेल्या योजना तळापर्यंत पोहोचवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा सुरू करण्यात आली असल्याचे रवी पाटलांनी यांनी सांगितले. ही पदयात्रा डफळापूर, बेळुंकी ते बाज असा पहिल्या दिवसाचा प्रवास करणार आहेत. बाज ते पहिल्या दुसऱ्या दिवशी मुक्काम करणार येणार आहे. दुसऱ्या दिवशी अंकले, डोरली, हिवरे, कुंभारी, तिसऱ्या दिवशी कोसारी, कासलिंगवाडी, वळखिंडी, चौथ्या दिवशी सेगाव, बनाळी, निगडी खुर्द, कारजनगी, कोळगिरी, पाचव्या दिवशी सोरडी ते गुड्डापूर सांगता होणार आहे. ऐतिहासिक जनकल्याण संवाद पदयात्रेचा पहिला टप्पा अफलातून यशस्वी झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याला अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.